आंब्याचा सीझन म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये भरपूर सारे वेगवेगळे आंब्याचे पदार्थ हे बनवलेच जातात. आमच्याही घरामध्ये एक प्रामुख्याने पदार्थ बनवला जातो, ते म्हणजे आंब्याच्या रसातील सांज्याची पोळी. बनवणं फार सोपं आहे, चविष्टही लागते आणि 2 ते 3 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासात देखील तुम्ही सहजतेने नेऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. त्याकरिता मी 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलाय. तुम्ही या ठिकाणी फक्त गव्हाचं पीठ किंवा फक्त मैदाच देखील वापरू शकता. 2 चिमूट मीठ आणि पळीभर तेल घातलं. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. तेल पिठाला चोळून घेते. लगेच आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि अगदी पुरणपोळीचं कणिक ज्या पद्धतीने भिजवतो ना, सेम पद्धतीचं मऊसूत हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी छान अशी मऊसूत आपली ही कणिक भिजवून तयार झाली आहे. जास्त घट्टसरही नकोय आणि जास्तच सैलसरही नकोय, या पद्धतीची असावी. आता जरा वेळाकरिता झाकून साईडला ठेवून देऊयात, ज्यामुळे कणिक व्यवस्थित भिजेल आणि मऊसूत बनेल. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूयात. त्याकरिता पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलंय. तूप छान असं कडकडीत गरम झालं की लगेचच अर्धा कप रवा घालूयात. आंब्याच्या रसातील सांज्याची पोळी बनवण्याकरिता या ठिकाणी आपल्याला बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. आता एकदम कमी गॅसवर सतत हलवत हा रवा छान असा फुलेपर्यंत भाजून घेऊयात. तर बघा, काही वेळातच रव्याचा मस्त असा खमंग वास घरभर दरवळलाय, रंगही थोडासा बदलल्यासारखा झालाय. लगेच यामध्ये घालूयात 1 कप आंब्याचा रस. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर आपला बारीक रवा असेल तर त्याकरिता 1 कप आंब्याचा रस हा लागतो. यामुळे पोळीला टेस्ट तर छान येतेच, पण त्याचसोबत रंगही परफेक्ट येतो आणि रवा देखील व्यवस्थित मऊसूत शिजला जातो. आता अर्धाच कप साखर घातली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. अगदी छान असं आपलं हे सारण घट्टसर व्हायला हवं इतपत हे शिजवून घ्यायचंय. हे सारण तुम्ही आंब्याचा शिरा म्हणून देखील खाऊ शकता. अगदी मस्त असा चविष्ट लागतो. थोडीशी इलायची पूड घालूयात, ज्यामुळे सांज्याच्या पोळीला आणखी जास्त छान टेस्ट येईल. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी परफेक्ट असं आपलं या ठिकाणी सांज्याचं सारण तयार झालेलं आहे. आता हे फक्त आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचंय, कारण हे सारण गरम गरम असताना जर आपण पोळ्या बनवायला घेतल्या तर आपली पोळी फाटू शकते. एवढ्या वेळात बघा, आपली कणिक देखील छान अशी मऊसूद भिजली गेली आहे. बघा किती छान असं हिला लवचिकपणा आलाय. पुन्हा एकदा अगदी हलकसं पाण्याचा हात लावून मळून घेते. इकडे आपलं सारण देखील छान असं मऊसूद झालंय, थंड झालंय.
लगेचच पोळ्या बनवायला घेऊयात. या पोळ्या आपण ज्या पद्धतीने पुरणपोळीची पोळी बनवतो ना, अगदी सेम पद्धतीने बनवल्या जातात. तर बघा, त्याकरिता मी लिंबा एवढा अगदी छोटासा कणकेचा गोळा घेतला, थोडासा गोल आकार देऊन कोरडं पिठात घोळवून घेतलाय. आता याची आपल्याला खोलगट अशी वाटी बनवून घ्यायची आहे. कणिक मऊसूत भिजली गेली असल्यामुळे वाटी देखील अगदी सहजतेने पटकन बनली गेली आहे. मस्त अशी खोलगट तयार झाली आहे. लगेच आता जेवढा आपण कणकेचा उंडा घेतला होता ना, त्यापेक्षा दुप्पट प्रमाणामध्ये सारण घ्यायचं आहे आणि ते या वाटीमध्ये ठेवायचं आहे. आता हे हलकंसं सारण पसरट करून घ्यायचं, वाटीमध्ये परफेक्ट दाबून भरायचं आहे आणि मगच या कडेच्या साईड ज्या आहेत म्हणजे कणिक आहे ते वरवर उचलत चालायचं आहे आणि कणिक छान अशी व्यवस्थित बंद करून घ्यायची. याचा छान असा अगदी हवाबंद गोळा बनवून घ्यायचा आहे. या उंड्याच्या वरील आलेली जी कणिक आहे ना, ती व्यवस्थित अशी आपल्याला साईडला चिकटवून द्यायची आहे, तोडून घ्यायची नाही. जर तोडून घेतली तर उंडा फुटू शकतो. पुन्हा एकदा हा उंडा थोड्याशा कोरड्या पिठामध्ये घोळून घेऊयात आणि हातांवरच छान असा पसरट करून घेऊयात. अशा पद्धतीने हा उंडा पसरट करून घेतला की यातील सारणही छान असं कडेपर्यंत भरलं जातं. लगेचच पोळी लाटायला घेऊयात. त्याकरिता उंडा पोळपाटावर ठेवलाय. लाटणं हे हलक्या हाताने धरायचंय आणि छान अशी पोळी गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे. एकसारखी दोनही साईडने अलटपलट करून लाटायची. यामुळे पोळीच्या दोनही साईड पातळ होतात, एक साईड जाड एक साईड पातळ राहत नाही आणि पोळी देखील फाटत नाही. तर बघा, जोपर्यंत आतील सारण दिसायला लागत नाही तोपर्यंत दोनही साईडने अलटपलट करून ही पोळी छान अशी गोल गरगरीत लाटून घेतली आहे. लगेचच ही भाजून घेऊयात. त्याकरिता तवा मी अगोदरच गरम व्हायला ठेवला आहे. तवा अगदी छान असा कडकडीत गरम झालाय. गॅसची फ्लेम फुल ठेवूयात आणि यावर पोळी घालूयात. पोळी अगदी हलक्या हाताने टाकायची, ज्यामुळे ती फाटणार नाही. वरील साईडला थोडेसे बुडबुडे यायला लागले की लगेचच थोडंसं तूप लावायचे आणि पोळी पलटवून टाकायची. दुसऱ्या साईडने देखील थोडंसं तूप लावून घेतेय. तर आपली ही सांज्याची पोळी बघा काय मस्त अशी टम्म फुलतीये, गुबगुबीत झालीये, मऊ लुसलुशीत झालीये. रंग देखील अगदी मस्त असा पिवळा धम्मक आलाय. जरा सुद्धा फाटलेली नाहीये, फुटलेली नाहीये. अगदी सेम पद्धतीने उरलेल्या संपूर्णच पोळ्या पटापट बनवून घेऊयात. आपली मऊ लुसलुशीत भरपूर सारं सारण भरलेली आंब्याच्या रसातील सांज्याची पोळी या ठिकाणी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता Shri Kitchenला फॉलो करा. बाय.